नमस्कार, मी लक्ष्मीकांत होळीकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरेश ज्ञानोबा कुटे यांच्या छत्रपती संभाजीनगर, बीड आणि इतर ठिकाणच्या कार्यालयावर, ज्ञानराधाच्या मुख्य ऑफिसवर, तसेच कुटे यांच्या राधा क्लॉथ सेंटर, त्यानंतरच त्यांचं घर, त्यांची फॅक्टरी, त्यांचे गोडाऊन अशा अनेक ठिकाणी रात्रीपासून ईडीकडून छापेमारीचं सत्र सुरू झालंय. ईडीची कारवाई होऊ नये यासाठी कुटेंनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याचा आरोप केला जात होता. कुटेंची ज्ञानराधा पतसंस्था जेव्हा बुडाली किंवा त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अपहार झाला, तत्पूर्वी कुटे यांच्या the kute group आणि तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज या फॅक्टरीवर इन्कम टॅक्सची रेड झाली होती. ही इन्कम टॅक्सची रेड घालण्यासाठी किंवा हा छापा किंवा हे सर्च ऑपरेशन पूर्ण करण्यासाठी तब्बल 123 पेक्षा अधिक अधिकारी आणि कर्मचारी हे बीडमध्ये 5 दिवस तळ ठोकून होते. ऑक्टोबर 2023 मध्ये कुटेंच्या तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज आणि the kute ग्रुपवर इन्कम टॅक्सचा छापा झाला आणि त्यानंतर ज्ञानराधा पतसंस्था पूर्णपणे ठप्प झाली, बंद पडली. या ज्ञानराधाच्या महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये देखील जवळपास 53 शाखा आहेत. या 53 शाखांच्या माध्यमातून तब्बल 3700 कोटी रुपये हे ठेवीदार आणि सेव्हिंग्ज अकाउंटवर या कुटेंनी वापरले. हे पैसे कर्ज रूपात वाटण्यापेक्षा त्यांनी स्वतःच्या इंडस्ट्रीसाठी, स्वतःच्या घरासाठी, स्वतःच्या हाऊस मौजेसाठी, स्वतःच्या गाड्या घोड्यांसाठी हा पैसा त्यांनी वापरला. आणि जेव्हा ज्ञानराधा पतसंस्था ही गेल्या 9-10 महिन्यापासून बंद पडली, एकही छदाम लोकांना मिळेना झाला, तेव्हा लोकांनी पोलिसांकडे धाव घेतली, न्यायालयात धाव घेतली. पोलीस देखील कुटेंशी सामील असल्याचं अनेक वेळा बोललं जात होतं, अनेक वेळा त्या चर्चा केल्या जात होत्या, मात्र ठोस असा कुठलाही पुरावा हाती लागत नव्हता. अखेर हरिभाऊ खाडे नावाचा एक PI, जो आर्थिक गुन्हे शाखेचा पोलीस निरीक्षक होता, त्याने 1 कोटी रुपयांची लाच मागितली आणि तब्बल 1 कोटी 8.5 लाख रुपये त्याच्या घरातून जप्त केले आणि ACBने जेव्हा त्याला अटक केली त्यानंतर या सगळ्या गोष्टींचा खुलासा झाला. दरम्यान या प्रकरणामध्ये आपल्याला कुठलाही त्रास होऊ नये, प्रशासनाकडून किंवा पोलिसांकडून कुठलाही जाच होऊ नये यासाठी कुटेंनी जानेवारीमध्येच भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. हा प्रवेश एवढा अचानक झाला होता की याची कल्पना ना देवेंद्र फडणवीसांना होती ना इतर कुणाला होती. चंद्रशेखर बावनकुळे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या उपस्थितीत एका छोट्याशा मंगल कार्यालयात हा प्रवेश झाला होता. मात्र या प्रवेशामुळे त्यांच्यावर ईडीची किंवा सीबीआयची कुठलीच कारवाई होणार नाही असं लोक बोलत होते. आज मात्र म्हणजे शुक्रवारी सायंकाळी 8 वाजेपासून छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल किंवा सोलापूर असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे ज्या काही फॅक्टऱ्या आहेत, त्यांचे जे काही गोडाऊन आहेत, ज्ञानराधाचे जे काही हेड ऑफिस आहेत आणि ज्ञानराधाचे इतर जे काही शाखा आहेत त्या सगळ्या ठिकाणी एकाच वेळी ईडीनं छापेमारी सुरू केली. बीडमधलं ज्ञानोबा कुटे म्हणजे Suresh kute यांच्या वडिलांनी स्थापन केलेलं किंवा सुरू केलेलं जे राधा क्लॉथ सेंटर पेठबीड भागातलं आहे, त्या राधा क्लॉथ सेंटरला देखील सील करण्यात आलेलं आहे. कुटे यांचं MIDC मधील जे काही घर आहे त्या MIDCतल्या घराच्या शेजारीच असलेली त्यांची जी काही फॅक्टरी आहे, त्यासोबतच त्यांची हेअर ऑइल तयार करणारी जी काही फॅक्टरी आहे, त्यासोबतच त्यांचं जे काही मुख्य ऑफिस आहे MIDC मधलं, ते असा सगळ्या ठिकाणी ईडीनं सील करण्यास सुरुवात केलेली आहे. आता ईडीची ही जी काही कारवाई आहे ती कारवाई का झाली? ईडीकडे तक्रार गेली होती का? ईडीकडे तक्रार गेल्यानंतर त्यामध्ये काय म्हटलं होतं याच्या डिटेल्स अद्याप प्राप्त झालेल्या नाहीत. पण कुठल्याही प्रकरणामध्ये 100 कोटी रुपयांपेक्षाचा अधिकचा अपहार आहे हे जर का समोर आलं किंवा तशा जर का तक्रारी दाखल झाल्या किंवा दाखल झालेल्या गुन्ह्यामधील अपहाराची रक्कम ही 100 कोटीपेक्षा जास्त असेल तर ईडी स्वतःहून त्या प्रकरणामध्ये इंटरव्हेन होऊन स्वतः तपास हाती घेतं, अशी आजपर्यंतची त्यांची मोडस ऑपरेंडी राहिलेली आहे. आणि त्यामुळंच या प्रकरणामध्ये देखील सुरेश कुटेंच्या विरोधात जवळपास आतापर्यंत 138 कोटी रुपयांचा अपहार केल्याच्या तक्रारी या दाखल झालेल्या आहेत. तक्रारींची संख्या वाढते आहे. जवळपास 100 ते 150 लोक हे अद्यापही वेटिंगमध्ये आहेत, त्यांनी तक्रारी दिलेल्या आहेत, गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. पण या सगळ्या प्रकरणामध्ये आता कुटेंवर ईडीची कारवाई सुरू झाल्यामुळं कुटे हे लवकर बाहेर पडतील किंवा कुटेंच्या माध्यमातून त्यांच्या प्रॉपर्टी सीज करून त्या जप्त करून त्याचा लिलाव करून लोकांचे पैसे दिले जातील, या ज्या काही अपेक्षा लोकांना आहेत त्या अपेक्षा सध्या तरी एवढ्या लवकर पूर्ण होतील असं वाटत नाहीये. कुटेंवर ईडीची कारवाई झाल्यानंतर आता हे प्रकरण सीबीआयकडे देखील जाण्याची शक्यता काही तज्ज्ञ व्यक्त करतायत. सीबीआयकडे जाईल की नाही हे शासनाला किंवा त्या सीबीआयच्या अधिकाऱ्यांना माहीत, पण एक मात्र निश्चित आहे की कुटेंनी जो काही गोंधळ घातलेला आहे तो एवढा प्री प्लॅन्ड घातलेला आहे. कुटेंनी थोडे थोडके नव्हे तर जवळपास 4000 कोटी रुपयांचा अपहार केलेला आहे आणि त्याच्यामुळं या प्रकरणात ईडी यापूर्वीच ईडीची एंट्री होणं अपेक्षित होतं. ईडीकडे हे प्रकरण गेल्यानंतर अगदी सुतावरून स्वर्ग गाठण्याचं काम ईडीचे अधिकारी करतील आणि या प्रकरणामध्ये कुटेंनी जे काही कुटाणे केलेले आहेत ते कुटाणे बाहेर निघतील आणि त्यांना शासन होईल अशी अपेक्षा ठेवीदारांना आहे. नेमकं ईडीच्या कारवाईमधून पुढं काय येणार की कुटेंचा भाजपमध्ये झालेला प्रवेश हा ईडीच्या कारवाईला थोड्याफार स्थगिती आणणार किंवा थोडीफार गती त्याची कमी करणार. ईडीच्या कारवाईनंतर कुटे हे किती दिवस आणखी त्यांचा जेलमधला मुक्काम वाढणार या सगळ्या गोष्टींवर न्यूज अँड व्ह्यूजचं बारीक लक्ष आहे. तुम्ही प्रत्येक अपडेटसाठी न्यूज अँड व्ह्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.